ताई कपोळे यांच्या वाढदिवसानिमित्त काव्यवाचन स्पर्धेकरता माझी स्वरचित कविता भाव अंतरीचे. भाव अंतरीचे मनी तुला पाहता भावले, तुझे काव्य माझे ओठी ओठांवर ते स्पर्शिले. भाव तुझ्या डोळ्यातले मनी माझ्या ग गुंतले, साहित्याच्या अंगणात मीच प्रथम पाहिले. गोल हसरा चेहरा शब्द मधुर गोडवा, मधुर वाणीतून फुले आनंद बरवा. जन्मदिन आहे तुझा हार तुला सुवर्णाचा, शुभेच्छांच्या रूपामध्ये सोनसळी किरणांचा. साहित्यात कामगिरी छान अनमोल ठेवा, यशदायी प्रवासात भाव अंतरीचा हवा. भाव अंतरीचे मनी मृदू कोमल भावना, विचारांच्या मैफिलीत होई कविता रचना, होई कविता रचना. भारती गोविंद कुलकर्णी, नौपाडा, ठाणे पश्चिम. माझा फोन नंबर आहे नऊ शून्य शून्य चार आठ आठ सहा शून्य तीन सहा. धन्यवाद.